नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज साखरपुडा असा, साखरपुड्यासाठी आम्ही इलो, ऑर्डर असा, नवरदेव आमच्या सोबत असा. आणि पोरगी खय बघला नाही, खय बघला रे पोरगी?
कुसगाव कुठावाडी.
कुसगाव. आणि रस्तो सरता सरना नुसते येतव जाऊ. फोटोग्राफीची ऑर्डर हा, फोटो काढूसाठी इलो नवऱ्याचे आणि नवरीचे होणाऱ्या.
Best friend.
तर बघू आता पुढे पुढे काय
आम्हाला घे. हाय.
कसं काय करतात ता. येताना जेवण आहे ना दुपारी, हा म्हणजे येताना ये दगत जिरताना <laughs>
असा दुपारी जेवण. एकदम सुरुवातीला जे गेले ते अजून पोहोचले नाही.
एरिया. हो, आधी सगळ्यात आधी गेले ते अजून ते बघा दिसत टोकार.
कसे नागमोडी काढतायत बघ, टन बघ, टन बघ ना तो.
पण इकडे पावसाळ्यात खूप भारी वाटत असतात हा.
एकदम
आणि मंडळीने ना आमचं गाव मग वाटतं इकडेच असतो याच्या पलीकडेच.
ह्याच्या पलीकडे कडावली पांघरड.
हा, पण आमका आज लय लांब यावचा लागला. त्यानंतर इकडेच कोल्हापूर ना,
हा, ह्याच्या पलीकडे
सगळ्या जवळ सगळ्या जवळ, फक्त आमकाच येताना लय लांब.
जेव्हा आपलेच कोकण आहे.
चोकडं चिक चलत इल्ल काय मधना.
जत्रेक जत्रेक त्याने चालत येऊ मरे माहिती पहिले ह्यो आणि तो साहिल.
हम्म. वा, ह्यो जत्रा गेलो आणि आमची जत्रा गेल्या.
मेन माणूस.
तो
ए ए ए ए बंट्या,
तो आज माझ्या बरोबर असच हा.
ए बंटी, ह्यो जत्रे गेलो, आता ह्यो हे जत्रा घेऊन इलो.
<laughs> चला दमले आता.
तर ओझर धबधबो ना बंटी वरती.
हम्म जाऊया
आता पाणी पावसाळ्यात असता.
आता, धोंडे पडत असतले.
वाली बिली दाखव.
कोणचे तुमच्या वाली तुमचा वावर हा?
होय. खाऊ शकतो.
नको नको, धोंड लावतील. अजून हे पोचलो आता.
पोचलो. हे काय इथून इथेच आहे मग. दोन मिनिट.
<laughs> अर्धा तास झालं हा.
हे काय दिसतो ना इथून. अर्धा तास झालो चलतो. डोंगराच्या पायथ्याशी.
घर मस्त बांधले नाही रे.
ह्याना ती गाडी Mandar इकडून चालत येईल
काय
काय
तू बघ,
काय झालं आता तर नवीन तऱ्हेन तो काय बदल वाटतं आता.
काय झाला?
हा का
चला चला तुम्ही चला.
आणि जाग्यावर खंय बघ
काका
ओ हडे हडे ओ अकडे अकडे
मामाक मग मामा हडे जा.
चला. अजून खाली जाऊचं आम्ही म्हटलं घर इला.
सांगतोय काय
हो टॅडी डे
अडे काय स्वतः असं
हे आमच्याबरोबर होते ना मामा.
फ्लाईट
वा
शाळेतली सहल लिहिल्यासारखं वाटतं.
आता येतं का?
काय गावाले नू? नमस्कार.
अजून खंय हा लांब लांब अजून खंय हा हैराण नाही तर का.
नमस्कार आजोबा. अजून लांब आजोबा हैराण झाले. <laughs>
अरे ह्या का ह्याचा दिसता आहे.
घरा मस्त आहेत पण हा.
जुनी ना मातीची भिंत वगैरे.
हम्म खय जा आणि एक चढाव चढवतो जा.
आंबे हॅट्सऑफ आहे तुका, हॅट्सऑफ.
वा
लास्ट
नेटवर्क अजिबात नाही ना,
नेटवर्क नाही इकडे, ओनली बी एस एन एल.
म्हणजे दुनियेशी संपर्क सोडून दिलो आपण,
हा
ते
तोडलो. हा उपर
दुनिया सोडून इला.
आंबे बघा कसले धरले आहेत ते. ते आंबे मारा देत वरती मान गेलं का चक्कर येता.
हो हो नाही
हा किती लांब या तुमका आधी माहिती नाही होता तुमका?
पण ते आधी म्हणजे ते अगोदर मी काय होतं पंधरा वीस वर्ष येऊकच नाही, पण त्याला येऊ त्याला ते पाय वाटेल.
वरसून डोंगरासून ना
आता कसं वाटलं?
हो हो आता काय ते येऊन मजा वाटली.
आता. <laughs>
काय समजत नाही. हो गाव मस्त आहे ते गावात काय
बरं वाटलं ना गाव?
हे आजोबा हे सांगतात म्हशी
काय झालं?
आजोबा
दूध देतात.
ए
लांब वाटला.
लांब लांब
ए का आला पाच पारताना घेतला
पाच पाच आधीच गोड जेवणात काल येऊन गेलो तो,
हो येतोय.
आता करूनच जाऊया म्हणता.
आता घेऊनच जाऊया म्हणता.
हे आजोबा म्हणतात म्हशी दूध देतले का?
हाय घे इलो बाबा
घालू काय थंय परत जिरले.
फायनली एकदा इलो.
फायनली पोचलो
पाच पाच पारताना जाईल ना तर ही जेवण परत थंय घेऊन जाऊ काय आता
<laughs> गाडी कडे.
बरोबर पंचेचाळीस मिनिटं चालतो.
सांग ह्यो काय सांगतात ऐक.
हे याचा ऐका रे बाबा, नवरू काय सांगतात ऐका रे.
चपला जाग्यावर
खावा लाडू, खावा लाडू. <laughs> बस.
पावलो व्हिडिओ एक तुकाच धरले रे त्यांनी.
चल आता लाडवाच्या पाया पडलं ना, याच्या पण पाया पड आता. घेतलं का? खय चालला हो, खय चाललास?
हे काय हे काय सांगतो हो मामा, पिशी ठेवून जा आकडे वजा घ्या का बरोबर? हे ठेवा पिशी ती बरोबर काके खेका
सगळे गेले सगळे. किती जण इलेले ते सगळे आपापले पाहुणे होत पाहुणे होत सगळं करून काम काय ठेवले आणि गेले.
फिरतो सगळे.
मंदिर कसं वाटलं गाव तुका?
होय भारी
एकदम मस्त.
सगळे चालले,
ते मामाकडे येतात
सगळ्यांचे मामा काका सगळे.
सगळ्यांचे हय असत मामा काका.
हा
लोकवस्तीसाठी
सगळे गेले. सासरवाडीक जात.
हा तर मुली दाखवा.
हा. सावकाश उकडी करणार काम.
माझं नाव शीतल सीताराम आहे. शिक्षण बारावी. भाऊ दोन.
मुली बघितला पाहुण्यांना पसंत? हां हां. आणि काय विचारता असलं तर विचारा. हां, हरकत नाही. मग तुम्ही नवरा मुलगा आणलात? चला दाखव.
राम राम मंडळी.
नाव काय?
सचिन दाजीराव.
बस झालं, जास्त काय विचारतो नाही. वाचू असं नाही ना, जाऊ दे. परिचित आता लहानपणापासून काय विचारतो नाही आता काय आता पण.
नाही मग
इकडे बघा, इकडे बघा सचिन.
हां
सचिन इकडे बघ. माझ्या नाही
दाखव ना, काय काढ ना तू.
मला नाही याच्यात काढूचे ना.
हम्म? त्याच्यात काढ ना मग तू.
हा.
हं? दे.
हा, पसंत पसंत. हा, बाकी आता काय साखरपुड्याची कामगिरी आता उरकली. आता तुम्हाला मुली पसंत, असा आमकं नवरो पसंत. हा हो, झालं झालं. हे चला यजमानी तुमची तयारी घ्या. तुमची साखरपुड्याची नारळ साखर व्यवहाराचं काय असलं तर तुमचं बोलत असणार तसं. हा, मग उभं
पोषण नवरी पोषण.
पाहुणे नु जरा व्यवहाराचा बोलूया ना. हा.
बोला आता, तुम्ही सांगा ना काय मुलीसाठी.
एक खर्च रीतिरिवाजाप्रमाणे तो खर्च एक देऊ होयो आमका एका गाडीची, बरोबर ना रे?
होय. हां,
होय.
म्हणजे लग्न तिकडे तुमच्याकडे.
हो.
बाकी तुमचं इतर काय व्यवहार काय आहेत काय ठरले?
इतर झालेले आहेत व्यवहार असे आमच्या आपसात झालेले आहेत, मिटलेले आहेत, मिटलेले आहेत.
पाहुण्यांच्या पाहुणे जर बोलणं झालं असेल तर आता उत्तम, तर फोडू नको, तुमच्या तर तसाच ठेवा.
हा, तसं झालं.
नंतर नंतर त्या फोड हा तुमच्या नंतर त्या मांडवात येता नाही.
हा, ना जबाबदारी तुमचे तुम्ही. हां, तुमचे तुम्ही.
हे बाबा, पाहुण्याच्या पाहुणे बोलणं झालं असेल तर ठीक आहे, नंतर त्या मांडवात पुढे येता नाही.
हा हा, उजेडात येता नाही मग त्याचं गुप्तच राहू दे, हरकत नाही,
असेल तर बस झालं. जबाबदार तेच होतले ना. दोन्ही यजमानी जबाबदार नाही.
तर माणसात येता नाही.
हरकत नाही. तर मग आता काय आपण
बोलणी फोडणीची काही गरजच नाही तुमच्यात मिटला असत तर. मग आता गाडीचा पण विषय येणार नाही.
मग काय विशेष नाही.
विषय सांगतोय. सगळे म्हणा पटकन बोल.
बोला कसे
अजून काय?
ठीक आहे ना, आता पुढचं
आता काय तयारीक लागा.
होय ना.
मग मग साखरपुड्याचा उरकून घेऊया.
बाकी काय नाही ना पाहुण्यानो?
हा.
हो पाहुण्यानो, बाकी काय बोलायचं काय नाही ना?
बाकीचं काय ना, आता काय बोलायचं नाही.
आपसात झाला म्हटल्यानंतर सगळं
सगळे व्यवहार मिटलेले पाहुण्याने तुम्ही आमच्यापर्यंत येता कामा नाही.
झालं झालं. ते यजमानांका पसंत व्यवहार आम्हाला सुद्धा पसंत, प्रश्नच नाही. आम्ही शुभेच्छा माणसं.
मग पुढच्या कामाक लागा नाही त्यांका.
काय काय
आमचे रीतिरिवाज कसं माहिती आहे, तुम्ही मुलीवाले इल्याशिवाय आम्ही पुढची कामगिरी करू शकत नाही.
हा ते बोला तुमचे
त्या गावात आमचं होळे जेवण वगैरे काय हे होळे होळ किंवा आमंत्रण सांगूचा भाजप
समजलं. हा, देवाक निमंत्रण वगैरे.
देवाक देवाक वाचता मग
पुऱ्या गावात हो
हं.
तुम्ही इल्याशिवाय होता ना.
असो विषय हा. त्याच्यामुळे हे विषयावर आम्ही पहिलं बोललेला असा, पण हे विषय काढू नको आता.
मुली जोपर्यंत जाग्यावर येत नाही तोपर्यंत आम्ही देवा आमंत्रण करणार नाही.
काय करू शकत नाही.
मग ते त्यांना मान्य असं ते येणार तिथे.
झालेले आहे सगळे विषय आपसात.
तुमका कसं करूचा
हो हो.
हा
लागतला त्याच्यासाठी हिने पाटील असं करूचा, चार माणसं घेऊन आदल्या दिवशी जावचा
नाही, हे विषयावर बोललेला हा पहिला
हो,
आदल्या
पहिला बोललेला हा.
लागतो.
दिवशी चार येवा दहा येवा
तिथे जातात. हा, मुली घेऊन जाणं गरजेचंच आहे आदल्या दिवशी मुक्कामात,
किती जावा पण ह्यांनी चार माणसं मुली घेऊन जावचा आदल्या दिवशी.
पहिले चार माणसं दिलास तरी चालेल.
किती येऊन दे.
किती येऊ नये पण तुम्ही आदल्या दिवशी जावचा मुली.
होय होय, तुम्ही इल्याशिवाय आमका काहीच करता येणार नाही.
हरकत नाही, येतील ते.
पुऱ्या गावात आमका भात आमंत्रण जावचं लागतं.
पुढल्या कामाक लागा आता दोघांनी जा इले करा.
मग हे करूया साखरपुड्यात.
झाला.
हा, झाला झाला.
बाकी काय नाही हो, तुमचे झालेले विषय असतात ना, अगदी चांगली गोष्ट आहे.
नाही, अजून विचारा काय विचार होता.
<laughs> नाही आता हे नाही.
रुमाल रुमाल देऊन टाक.
बाबा पाहुणा बाबा पुढं आता महाराज जमता तर आज या थोरल्यानं तळावड्या का पोरगी दिलेल्या, आता या साखरपुड्याचा मान मानलेलो तर तुका या भेटीचा भरला फळ ठेवला मान्य करून हे सांभाळ करून अक्षय जोडा नांदून एकाच्या एकवीस करून पदाचे पंचवीस करून काय चुकला माकला त्याच्या हातानं असला असत तरी माफ करून कोणत्याही तऱ्हेचा आज विघ्न नाही आता चांगल्या पद्धतीत आपलं
कार्य पार पाडण्याकडे
लग्न कार्य पार पाडणार तुझा काम.
सामील
आणि कोणाक आणि कोणाक
चला तो पातळी बारा का ताळाची
मावळ्या मावळ्या वसात ठेवलं सातेरी ना हा बा पाहुणा लिंगजन बा सातेरी मातेचा. तसंच आज मावळे वसात तुका भरला फळ ठेवले ना थोरल्यांचा आज पोरगी आज तळावड्यात देत असा तर काय तुझं रागरोस असलो काय असलो असा तरी दूर करून आज अक्षय जोडा नांदवून आज एकाचे एकवीस पदाचे पंचवीस करून आज त्यांचा हे स्थळ वाढून भराता करून काय चुकला माकला असा तरी माफ करून लग्न चांगल्या पद्धतीत पार पाडणार तुझा काम महाराज समजा. तसंच तिचं नाव काय का?
तळेकर आपल्या मुलाचं लग्न करायचं आपलं असल्या बारा पाचा पाच इटे ठेवलेले असतात. फळ ठेवला मांज्याकडून घेऊन आपलं साखरपुडं करतो. हे तू मर्यादा असं तो बारा पाच घाटकी मागे बेवपांचो करून दांडेकर एकूण एक सामील होऊन कार्य ते सामील होऊन साखरपुडं करतो. ते आपला जोडा सूक्ष्म एकाचे एकवीस करण्याकडे सांगितलं. मावळा हे मार्याचं नाव काय हो?
तसं त्यांच्या गावचे महाराज माव पाहुणा
तर हा पाहुणा आपल्या आम्ही मुली करतो ते आपला तुका पा फळ ठेवलेला असा, इडू ठेवलेलो असा, मावळे ठेवलो ह्याच्यावर सामील होऊन काहीतरी करण्याचा असं पायाकडे आकडे करून कार्य पार पाडण्याकडे या साखरपुडं करतो. ते जोडा सूक्ष्म म्हणून एकाचे एकवीस करण्याकडे आपलं सामील फळ इडो ठेवून समोर चढला चुकला काय जुतवानार सामील होऊन चढल्या चुकले समाधान पुढे आपला जोडा चुकले एकाचे एकवीस करण्याकडे निर्वसे मोगडू हे करून आपलं सामील फळ इडो ठेवून सोबत येतो तो मानतेकडे.
चळल्या चुकल्या तिकडे ठेवलेले असं निर्वशी सगळे सामान. पाय पडत.
चला तुम्ही आता जावा भुकी वाढ त्यांका आधी वाढून.
एकदा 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 एकदा. सचिन इकडे बघ, जवळ आहे जवळ आहे.
जवळ राहतो.
एकमेकाकडे बघा ना, एकमेकाकडे बघा, एकमेकाकडे बघ.
काय शिरवणे या गोळा दिला काय?
जवळ या जवळ या. थांब. ए राकडे बघा, आई बघा. ए थांबा थांबा जरा, थांब थांब, लावू नाही लावू नाही.
ए लाव.
ए इकडे बघ, ए इकडे बघ, ए
हसा जरा हसा.
थांब हा जरा.
ए, हसा रे.
तू याच्या मेन कॅमेऱ्याकडेच बघ, सगळीकडे बघू नको.
चल पेटव.
खांद्यात हात टाक ना, हात टाक ना खांद्यात. काय नाही, कोण नाही बघणार. ए बाजूक राह जरा. Smile smile.
हा एक मिनिट बघा. ओके थांबा. ओके आता तुम्ही काय तर करा, खुर्चे बिरचे लावून.
थांब थांब
खुर्ची कशी काय?
ते काय ग त्यांका होय खुर्चे.
बस.
हा
चला आता सुरुवात.
चल ह्या आधी बी लावा.
पाठ जात
हा मस्त कॅप लावून फोटो काढता दाखव. हा शाबास. नंतर दाखवतो डेव्हलप झाल्यावर.
बटना बिटना दाबू नका, गोंदावून ठेवशी.
डिलीट करून टाक सगळं.
आमचा माझा झाला.
आमचा झाला.
ती काढ पहिली.
तो आत तो आत खालती धरलेला हाताच्या. थांब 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 हा थांब जरा दाखव ना इकडे दिसा देत. थांब हा
आता फोटो फोटो घ्या, फोटो.
हा त्याचा घालताना मारा. घाल घातला पूर्ण पूर्ण घाल. तिकडे बघ ना, अंगठीकडे बघ ना तू, तू तिच्याकडे बघ. ओके
मारे मार.
यायचा लाव खालचा.
हा मार हा मार. थांब ते नाही घातलं का?
हम्म
हा आता तू घाल.
पैसा काय
पाठवतो मी तुला.
ते येतले याच्या ग्रुप फोटो घेतले.
हे खाली बस आणि घाल
ब्लॉग.
एकदम म्हणजे.
हा
हा
इथं टेबल काढू बुवा आता मग.
साखर फोडूची आहे ना.
थांब हा
वा वा.
त्याच्या डोळ्यावर येईल.
हे आता काय तर भारी केलं हे बघ. या मांडवा मांडवातच लावलंय.
ए बाबा ते जाऊ दे इकडं. हा थांब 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 थांब. ह्या आधी भाई भीती वाटता. थांब हा थांब हा. बघ बघ
काय लावलंय
ए, बाजू रे. थांब जरा थांब, ह्याचा काय दाबून भाई जरा हात धर ना, हात पकड ना.
ए ह्या काय तर काय उलटो नाही ना.
ए, इकडे बघा इकडे बघा.
काय येडं झालं की काय? काय नाही काय होत नाही रे.
वा ए ए. बस बस झाला बस झाला.
अडवू नको, पलटी मारलं तर उलट उडत.
बाहेर घे, बाहेर घे.
थोडं तोंडार ये डाप होय.
काय हो करतो तुला ते मटणार को वाजिलो.
थोडे बल्ब काय नाही होता म्हणून बल्ब थोडे गेलो. काय काय प्रॉब्लेम काय होतो? काय काय प्रॉब्लेम होतो? नाही, चालू चालू.
चालू. तर चला, सजावट बहुत झाली.
ह्यो कसं रंग या करता बघ. ठेव. चल चालू कर. हम्म. एका हाती हय?
एका हातान फोडूचा हा.
कसो काय?
असाच असत.
हा?
कोणच्या कोणच्याच असतो.
नाही मारणार.
नाही.
अरे दोन हातात लावचे असतात, एका हातान काय हा?
नाही रे, दोन हात
नाही तर काय.
सचिन लवकर.
ए,
सोडून टाकतात.
दातान फोड, दातान.
मग तसं फाडायचं नाही, त्या होलान काढू वया.
इला ना, इला ना, मग तू वतूक घे. हे थांब, बाजू बाजू बाजू, हे बाजू होतो. साफसफाई चाय घेऊची हा.
काय नाही लाव आता. आता काय व वत पुरी पुरी वत.
साफसफाई करून ठेवायचा.
ते होलातून काढायचं होतं, तिने पुरा सोललं.
काय करायचं होतं?
तो होल होता ना, त्या होलातूनच सगळे करायचं टाकायचं.
हम्म बरोबर.
गुलाब गुलाब केक आणतो. केक आण.
ए, या बा, या बा, या बा.
ह्या टेबल खराब दिसता रे.
डोंगर डोंगर.
काढूया आपण हो. टेबल काढल्यावर करूया.
हा आधी हे होतं.
आधी ह्या सगळा होऊ दे, मग टेबल काढल्यावर घेऊया. हा, इकडे बघा. स्माईल.
मध्ये घेऊ काय? आणि केक आणलास, कापतलास कशान?
इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ओके, आता कापूचा काय घेवा.
त्यांका खावचा पडला. कधी कापू काय होतो?
जेवल्यानंतर.
हम्म, बरोबर, डेझर्ट बरोबर. होय होय. हे फिरा कधी? ए, म्हणा काय आता.
म्हणा काय ते.
काय नाही, काही बोललास तरी जरा कॉंग्रॅच्युलेशन.
काँग्रेस.
कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेट.
बँक.
गुलाब पण भरव.
काला कोसळला.
काय नाही म्हणता?
चल चल तू नंतर.
ए ए, खराब करू नका, खराब करू नका, फोटो काढूचे. जरा जराच भरवा. लगीन झाल्यावर काय तर नंतर भरवा, पण आता खराब करू नका.
तो तोच भरूचो होतो रे, तोच भरूचो होतो. आता काढून नको भरू. ए
ए, तो बघ. असं काय तो तोच भरोसा होता म्हणून तोंडातलं काढता.
ओ, थांब थांब, ततडे इसकटलं. पुढे पुढे रो, अडे येऊन हस.
गेलस, जिंकलास भावा, जिंकलास.
हा, इकडे बघ, इकडे बघ जरा जा, तोंड पुस ना.
तुझा तोंड पूस तुझा. ए
थांब तड्यात त्याका रंगवलं.
चल, त्याच्यात हातीतच दिले, चल.
थांब, तू काय करतो? हड करतो. परत बरं ते काय इसकटलास त्यांका.
अरे तोच भरव आता, तोच भरव. चल बाबा.
तोच म्हणजे खायचो परत, तोच म्हणजे परत खायचो.
तोंडातलं काढू.
होय होय, झाला झाला एक.
होय रे.
लवकर कर, लांब जायचं. ए
हा चल, ओके. थांब, ता काढीत राहू नको, नंतर काढीत.
तुझा हात कापतो रे बाबा.
हा, इकडे बघ, इकडे बघ. ए
चल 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 भरव.
ए थोडंच बरं, ए खराब करू नको.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा बस बस,
ए, इकडे बघा.
हा बस बस बस. जाऊ.
थांब थांब, मेकअप खराब करू नको, फोटो बरे नाही येऊचे.
ए आता चला चला चला, आमका जाऊचा.
चला चला. ए, हात धुवून ये, हात धुवून ये.
चला, जेवण जेवण करणारे आता चाळवले सगळे, सगळे सगळे जेवण करणारे चाळवले सगळे.
भूक लागली, लगेच भूक लागली, केक कापला.
होय होय, ह्या काय तर उचला म्हणून सांगतात सगळे.
तर मंडळींनो, आमची झाला शूट झालेला असा आणि आम्ही आता हळूहळू चाललो घराक. पायी हळूहळू चाला.
सगळं आवरून झालं साखरपुडं.
झालं आता आमका अर्धो तास हिमरातसून चालाचा. गाडी दिसतात पण ते लय लांब. चला.
नवरदेव.